नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर नगरपरिषद भरती 2023ची सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली आहे मित्रांनो. काल ऑफिशियल वेबसाईटवर नगर परिषदच्या, ती ऑफिशियल वेबसाईट आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटेल या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नगरपरिषद सेकंड रिस्पॉन्स शीट नंतर तुमचा स्कोअर काय आहे तो खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट करायचा आहे आणि सेकंड रिस्पॉन्स शीट नंतर तुमचे किती मार्क वाढले आहे कोणत्या पोस्टसाठी तेही खाली टाकायचं आहे. तर आता लवकरच निकाल लागण्याची या ठिकाणी शक्यता आहे. आणि आणखी एक update आहे की आरोग्य विभाग भरतीची जी झाली सेकंड रिस्पॉन्स शीट येऊन एक आठवडा होत आलेला आहे, त्याचाही निकाल या आठवड्यात लागण्याची शक्यता आहे. या आठवड्यातच लागणार आहे, जवळपास निश्चितच आहे. तर नगरपरिषद भरती 2023 आणि आरोग्य विभाग भरती 2023चे दोन्ही निकाल या आठवड्यात येणं अपेक्षित आहे. तर दोन्ही निकालात या ठिकाणी लवकरात लवकरच येणार आहेत. त्यामुळे मेरिट वाईज तुम्हाला या ठिकाणी मेरिट वाईज तुम्हाला लिस्ट पाहायला भेटेल. आरोग्य विभाग भरतीच्या जिल्हा वाईज, डिस्ट्रिक्ट वाईज जे आपण फॉर्म भरले होते. मात्र या ठिकाणी जी नगरपरिषद भरती 2023 आहे ती राज्यसेवा नगरपरिषद गट क परीक्षा झाली होती, त्याच्यासाठी मात्र राज्यसेवा लेवलची एकच परीक्षा होती, त्यामुळे त्याचाही निकाल नॉर्मलाइज स्कोअर या ठिकाणी होऊन निकाल लागण्याची या आठवड्यात शक्यता आहे. आणि आरोग्य विभाग भरतीचं मात्र या ठिकाणी कन्फर्म या आठवड्यात पडून जाणार आहे निकाल, की केव्हाही पडू शकतो, आज पडू शकतो, उद्या पडू शकतो आरोग्य विभाग भरतीचा. त्यामुळे तुम्हाला डॉक्युमेंट रेडी ठेवायचे आहे. तुमचे जे डॉक्युमेंट आपण अपलोड केलेले असतात की आयडेंटिटी कार्ड असतं आपलं, डोमासाईल असेल, डोमासाईल सर्टिफिकेट, तुमचं कॅटेगरीमध्ये असताल का तर कॅटेगरी सर्टिफिकेट, EWS असेल तर EWS certificate, या सर्व गोष्टी तुमच्या या ठिकाणी तुम्हाला तयार ठेवायच्या आहेत. केव्हाही या ठिकाणी आरोग्य विभाग भरतीचं या ठिकाणी मेरिट लिस्ट जिल्हा वाईज लागेल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीही या ठिकाणी तुम्हाला तारखा भेटतील. तर मित्रांनो, एक महत्त्वाची आणि बातमी आहे या ठिकाणी आरोग्य विभाग भरती जवळपास 11,000 विद्यार्थ्यांना या ठिकाणी जॉब भेटणार आहे. आणि इकडं पाहिलं तर आपण 1700च्या जवळपास सर्व या ठिकाणी पदांचे मिळून नगरपरिषद भरती, कर निर्धारण, लेखापरीक्षण, लेखासेवा, अभियांत्रिकी जे टेक्निकलचे पदं होते त्याचे सर्व मिळून निकाल या आठवड्यात येणं अपेक्षित आहे. तर मित्रांनो, निकाल येताच आपल्या Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलला कळवणार आहे मी तुम्हाला. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट्स तयार ठेवायचे आहेत, तुमचा स्कोअर चांगला असेल तर या ठिकाणी. आणि आरोग्य विभाग भरतीमध्ये या ठिकाणी एकंदरीतच जिल्हावाईज लिस्ट लागणार आहे, त्यामुळे तुमचा रँक जरी खाली असेल आरोग्य विभाग भरतीत तर जिल्हावाईज ते तुमचं होईल का नाही, कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आहेत, त्यामुळे होऊ शकतं तुमचा रँक खाली असला तरी, कारण जास्त फॉर्म कुठं आहेत आणि वरील टॉपर कोणी कुठं जास्त, कोणत्या जिल्ह्यात जास्त फॉर्म आले तिथलं मेरिट जाहीर हाय लागू शकतं. मात्र जिल्हा वाईज असल्यामुळे तिथं या ठिकाणी मेरिट कमी येऊ शकतं आरोग्य विभाग भरतीत. मात्र नगरपरिषद भरती 2023मध्ये या ठिकाणी लेखापरीक्षण, लेखासेवा असेल, कर निर्धारणची पोस्ट असेल, या सर्व पोस्टसाठी मेरिट या ठिकाणी हाय लागू शकतं. करनिर्धारणसाठी मात्र 1.5 लाख अर्ज होते, त्यामुळे हायेस्ट लागणार आहे मेरिट. आणि मात्र या ठिकाणी तुम्हाला सांगतो की लेखापरीक्षण लेखासेवा एक कॉमर्ससाठी जी पोस्ट होती त्याच्यात 25,200 काहीतरी अर्ज होते, तर त्याच्यात मेरिट या ठिकाणी कमी होऊ शकतं, कमी लागू शकतं. कॅटेगरीचं मेरिटचे विचार केला तर आपण 120, 110च्या 110, 120च्या दरम्यान लागू शकतं आणि एक ओपनसाठी 120+ चान्सेस आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलला स्पर्धा परीक्षांच्या माहितीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.